नमस्कार, मी गौतम कांबळे. Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते दूषित पाणी पुरवठ्याची, पाहूया सविस्तर. नांदेडच्या सहस्रकुंड येथील एकलव्य रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूल शाळेला दूषित पाणी पुरवठा होत असल्याने येथील विद्यार्थ्याचे आरोग्य धोक्यात आले असून या शाळेतील मुलामुलींना स्किनचे आजार व पोट दुखणे, मळमळ करणे, डोके दुखणे असे आजार उद्भवत असल्याचे ताजे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणून प्रथम तपासणी केली जात आहे. तर पूजा बालाजी जंगमवाड या विद्यार्थिनीची अचानक तब्येत बिघडल्याने पूजा बालाजी जंगमवाड या विद्यार्थिनीला इस्लापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणले असता प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी हिमायतनगर येथे पाठवले आहे. महाराष्ट्रातील आदिवासी मुलामुलींसाठी एकलव्य ही नामांकित शाळा केंद्र शासनाकडून चालवल्या जातात. मात्र या शाळेत पाणी पुरवठ्याची व्यवस्था परिपूर्ण नसल्याने सहस्रकुंड अशा या ठिकाणाहून दूषित पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्याचे आरोग्य धोक्यात येत आहे. केंद्र सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या एकलव्य शाळेला स्वच्छ पाणी पुरवठा करावा अशी मागणी आता विद्यार्थ्यातून समोर येत आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.